मित्रांनो, येत्या तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टीईटीचा पेपर होत आहे आणि हा जर पेपर आपल्याला पहिल्याच प्रयत्नात काय करायचा आहे, क्वालिफाय करायचा असेल तर त्यासाठी जबरदस्त प्लॅनिंग लागत असते मित्रांनो. आणि हेच जबरदस्त प्लॅनिंग मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे मित्रांनो. बघा, पेपर सोडवण्याचं एक perfect Planning मी स्वतः अभ्यास करून हे प्लॅनिंग तयार केलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला डिव्हिजन वाईज हा पेपर अगदी सहजपणे सोडवता येईल आणि त्यासाठी प्रॉपर time management होईल. आणि हे सगळं करत असताना तुमचे एकशे पन्नास पैकी एकशे पन्नास प्रश्न काय होणार आहेत, सहज सोडवून होणार आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. हे जबरदस्त आणि perfect Planning जर तुम्ही तुमच्या टीईटीचा पेपर सोडवत असताना फॉलो केलं तर मित्रांनो, पेपर झाल्याच्या नंतर तुम्हीच आनंदाने हसत हसत येऊन परत आपल्या या व्हिडिओवर कमेंट करू शकता आणि सांगू शकता की होय सर, तुमच्या या परफेक्ट प्लॅनिंगचा आम्ही प्रॉपरली इम्प्लिमेंटेशन केलं, त्याचा आम्हाला जबरदस्त फायदा झालेला आहे. होय मित्रांनो, कुठल्याच प्रकारची अतिशयोक्ती सांगत नाहीये. तुम्ही एकदा हा व्हिडिओ पूर्ण शांतपणे ऐकायचा आहे. वाटलं तर पेन घ्या आणि त्याच्या नोट्स काढा आणि वाटल्यास व्हिडिओला तुम्ही रिवाइंड करून परत पाहू शकता की यामध्ये मी ज्या काही गोष्टी सांगणार आहेत त्या तुम्ही एकदा फॉलो करा आणि नीट त्या पद्धतीनेच पेपरचं डिवायडेशन करायचं आहे, त्याचे राऊंड करायचे आणि त्याला मी सांगेल त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. तुमचा paper hundred out of hundred है ना जाणारच आहे. एकशे पन्नास पैकी एकशे पन्नास तुमचे प्रश्न सहज सुटणार आहेत आणि तुम्हाला त्यातून चांगला आउटकम मिळून पहिल्याच प्रयत्नात तुमची टीईटी क्वालिफाय होणार आहे. चला तर मग आपण टीईटी क्वालिफाय करण्याचं एक जबरदस्त प्लॅनिंग पाहूया मित्रांनो. परंतु तत्पूर्वी माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑन करा आणि त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ, शिक्षक पात-, पात्रता परीक्षा असेल, pavitra_portal असेल, टीईटी असेल किंवा शिक्षक भरतीच्या संदर्भातले सर्व अपडेट मिळत जाते मित्रांनो. आणि आणखीन एक नम्र विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही हाईप करा, जेणेकरून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि जास्तीत जास्त मित्राला या व्हिडिओचा फायदा होईल. तर चला तर मग आपण आपल्या या परफेक्ट प्लॅनिंगला समजून घेऊया. आता कुठलीही वेळ वाया न घालवता मी तुम्हाला हा आपला जो परफेक्ट प्लॅन आहे हा सांगत आहे. बघा मित्रांनो, आपला जो पेपर आहे ना, तर पेपरच्या पहिल्याच पेजवर आपल्याला काय दिलेलं असते, त्या पेपरचे सब्जेक्ट लिहून दिलेले असतात. जसं की लँग्वेज वन, त्याला प्रश्न क्रमांक एक ते तीस पर्यंत, लँग्वेज टू प्रश्न क्रमांक एकशे एकतीस ते पुढचे साठ पर्यंत, अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर येते बाल विकास आणि अध्यापनशास्त्र म्हणजे सीडीपी. त्याच्यानंतर काय येते मित्रांनो, गणित येते म्हणजे एक ते पाच पर्यंतचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये गणित आणि शेवटी येते परिसर अभ्यास. हा एक सिक्वेन्स आहे. मग ॲज it is जर तुम्ही सोडवत बसले ना तर तुमचं प्रॉपरली time management होणार नाही. मग काय करायचंय आता घ्या लक्षपूर्वक ऐकून. आपला जो पेपर आहे आपण तो डिव्हिजन वाईज टार्गेट करणार आहे. डिव्हिजन कोणते? हेच, जसे की लँग्वेज, भाषा एक हा एक डिव्हिजन झाला, भाषा दोन हा डिव्हिजन झाला, सीडीपी हा एक डिव्हिजन, त्याच्यानंतर गणित हा एक डिव्हिजन आणि परिसर अभ्यास, असे पाच डिव्हिजन आहेत आणि पाच त्रिक पंधरा, दीडशे प्रश्न आहेत. मग आता याला डिव्हिजन वाईज डिवाइड करायचंय पहिली गोष्ट, आणि हे सांगतो मी. ओके, म्हणजे एक एक आता इथे समजा पहिल्या वेळेस तुम्ही कोणता डिव्हिजन घेणार आहे तर तुम्ही हा लँग्वेज डिव्हिजन घेणार आहे मित्र. ओके, म्हणजे तुम्हाला भाषा विषय, कारण ही सोपे आहेत आणि आपल्याला पेपरची लेवल कशी ठेवायची आपली सोडवण्याची, सोप्याकडून कठीणाकडे, कारण जे सोपे आहे ते आपण पटापट सोडवू शकतो. मग इझी टू हार्ड आपल्याला जायचं आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्या पेपरचे आपण करणार आहोत तीन राऊंड. ओके, म्हणजे अडीच तासात आपण आपला पेपर हा तीन राऊंड मध्ये सॉल्व्ह करणार आहे. कसं बघा फक्त तुम्ही. आणि तीन राऊंड केल्याच्या नंतर हे सगळं करत असताना जबरदस्त प्लॅनिंग आहे मित्रांनो, प्रॉपरली तुमचं टाइम मॅनेज होणार आहे. तर आता डिव्हिजन वाईज टार्गेट, तीन राऊंड, इझी टू हार्ड आणि प्रॉपर time management, हे झालं आपल्या पेपरचं काय स्ट्रक्चर. आता याच्यानुसार इम्प्लिमेंटेशन कसं आहे बघा. पेपर वन आहे तुमचा, बरोबर आहे, एक ते पाचवी साठी आपल्याला माहिती आहे पेपर वन देतो. आणि या पेपरचे हे जे मी डिव्हिजन तुमच्या समोर मांडलेले आहेत हे डिव्हिजन आहेत. आता पहिला राऊंड म्हणजे पहिल्या प्रयत्नात तुम्ही काय करणार आहे, तर आपला पहिला राऊंड राहणार आहे लँग्वेजेसचा. म्हणजे पेपर सोडवायला तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला सगळ्यात पहिले कोणते विषय घ्यायचे, भाषा, कारण भाषा ह्या आपल्यासाठी सोप्या आहेत. मग पहिली भाषा ऑब्व्हियसली तुमची जी मातृभाषा आहे ती तुम्ही फर्स्ट लँग्वेज मध्ये निवडलेली आहे. मग ती फर्स्ट लँग्वेज तुमची काय असू शकते, कोणाची मराठी असू शकते, बरोबर आहे, जे हिंदी माध्यमाचे आहेत त्यांची हिंदी असू शकते. आपल्या इकडचे जनरली कोणी फर्स्ट लँग्वेज इंग्रजी निवडत नाही, म्हणून फर्स्ट लँग्वेज मराठी किंवा हिंदी असेल त्यांनी सुरुवात करा, जबरदस्त सुरुवात होणार आहे आणि फटाफट येणारे प्रश्न आहेत. काय उतारा आहे, त्याच्यानंतर कविता आहे, त्याच्यानंतर व्याकरणावरचे काही प्रश्न आहेत. मग आता हे तर आपण पटापट सोडू शकतो. हे झाले भाषा एक, आणि भाषा एक झाल्याच्या नंतर भाषा दोन बघून घ्यायचंय आपली सेकंड लँग्वेज कोणती आहे. कोणाची हिंदी सेकंड लँग्वेज असेल तर हिंदीचे प्रश्न पहिल्याच पानावर लिहिलेले की अमुक अमुक प्रश्नापासून शेवटच्या प्रश्नापर्यंत तुमचे हिंदीचे प्रश्न आहेत तर ते सोडवायचे. झाल्याच्या नंतर पहिल्या पानावर येऊन टिकमार्क करून घ्यायचं की हा डिव्हिजन झाला.
ठीक आहे. आता भाषा एक आणि भाषा दोन याचे बघा तुम्ही तीस आणि तीस साठ आहे ना प्रश्न सोडवलेले आहेत. आता याचं time management कसं करायचं हे नंतर सांगतो, अगोदर डिव्हिजन कोणचे कोणचे घ्यायचे ते समजून घ्या. म्हणजे राऊंड वन मध्ये तुमचा भाषा घेतला तुम्ही आणि पहिल्याच राऊंड मध्ये तुम्ही काय केलेलं आहे, साठ गुणांना टार्गेट केलेलं आहे. ठीक आहे. आता सेकंड राऊंड आहे तुमचा, सेकंड राऊंडला तुम्हाला काय करायचंय, हा सीडीपी घ्यायचा आहे. काय घ्यायचा आहे मित्रांनो, सीडीपी म्हणजे बाल विकास व अध्यापन शास्त्र. बघा मित्रांनो काळजीपूर्वक बघा, थोडं फास्ट वाटत असेल तर रिवाइंड करून बघा. बाल विकास व अध्यापन शास्त्र आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि त्याच सेकंड राऊंड मध्ये आपल्याला दुसरा जो घ्यायचा आहे सब डिव्हिजन तो आहे परिसर अभ्यास. ओके, बालविकास व अध्यापन शास्त्र म्हणजेच आपलं सीडीपी आणि हे एन्व्हायरमेंटल स्टडीज म्हणजे ईव्हीएस, हे दोन तीस आणि तीस साठ गुण. पहा फर्स्ट राऊंड मध्ये साठ गुण कव्हर केले, सेकंड राऊंड मध्ये आणखीन साठ गुण कव्हर झाले, आहे की नाही. आता राहिले किती आपले, तीस आणि तीस साठ, तीस आणि तीस साठ, सहा आणि सहा बारा, एकशे वीस आपण आतापर्यंत कव्हर केले. टाइम किती लागला ते सांगतो. आणि आता राहिले किती आपले, दीडशे पैकी एकशे वीस गेले, तीस राहिले. मग या तीस प्रश्न कोणते आहेत, गणिताचे. मित्रांनो गणित शेवटी घ्या. आता हे माझ्या मनाला पटते, तुमच्या मनाला काय पटते ते तुम्ही इथे एकला एखादा डिव्हिजन खालीवर करू शकता. याचं कारण असं, गणित हा विषय वेळ खाऊ आहे. सुरुवातीला तुम्ही गणित घेतला कॉन्फिडन्स लो होऊ शकतो. भाषा घ्या मराठी, मस्त आत्मविश्वासान पुढे जा. इंग्रजी घ्या, आणि हे मराठीतले वाचून सोडवण्यासारखे प्रश्न आहेत म्हणून ते सुरुवातीला घ्यायचे. गणित शेवटी ठेवणे माझ्या मते तरी फार सोयीचं आणि योग्य आहे. बघा मित्रांनो, तुम्ही गणित शेवटी ठेवलं तर काय होणार आहे, तुम्ही इथे टाइम वाचवणार आहे. आणि तो कसा वाचवणार आहे आता सांगतो. इथे तुम्हाला पहिल्या डिव्हिजनमध्ये साठ गुण घेतले, दुसऱ्या डिव्हिजनमध्ये साठ गुण घेतले, तिसऱ्या डिव्हिजनमध्ये तीस गुण घ्यायचे. आणि आता याच्यासाठी टाइम कसा देणार आहे आपण, तर बघा काळजीपूर्वक. याच्यासाठी आपण देणार आहे काय, याला मराठीला तुम्हाला किती वेळ लागू शकते सांगा बरं. मराठीला तीस प्रश्नांना वीस वीस मिनिटात सहज सोडवून होते. त्याच्यानंतरचा दुसरा वीस मिनिटात, आहे की नाही. याला हा जो आता साठ प्रश्न आहे तिथे, आहे की नाही, तर ह्या साठ प्रश्नाला बरं आपण इथे काय करू, मराठीला तीस प्रश्नासाठी पंचवीस मिनिटं द्या. ठीक आहे, पंचवीस मिनिटं दिले. या पुढच्या पर पंचवीस तीस प्रश्नासाठी पंचवीस मिनिटं देऊ. हे मिनिट आहेत हा.
time management सांगत आहे आता. डिव्हिजन लक्षात आले. आता टाइम मराठीला जास्तीत जास्त पंचवीस, कमीत कमी करू शकता वीस मिनिटापर्यंत. इंग्रजी आहे म्हणून त्याला पंचवीस मिनिटं दिले. दोघांचे मिळून तुम्ही या डिव्हिजनला पन्नास मिनिटं द्यायचे. बघा, या दोघांचे मिळून या पहिल्या डिव्हिजनला पन्नास मिनिटं द्यायचे. आलं लक्षात? आता दुसरा डिव्हिजन, दुसऱ्या डिव्हिजनमध्ये सीडीपी आणि एन्व्हायरमेंटल स्टडी याचे साठ प्रश्न आहेत. आणि साठ प्रश्न आता मानसशास्त्राचे प्रश्न थोडेसे वाचून सोडवायचे आहेत ना, मग काळजीपूर्वक सोडवावं लागणार. युएस मध्ये विज्ञान पण येत असते, मग विज्ञानची बी थोडीशी लेवल थोडीशी ऍडव्हान्स असू शकते ना, म्हणून हे साठ प्रश्नाला तुम्ही किती वेळ द्या मित्रांनो, <coughs> बिंदास्त साठ मिनिटं देऊन टाका. ओके, साठ मिनिटं देऊन टाका. तीस मिनिटं याला ठेवा, तीस मिनिटं याला ठेवा. ओके, म्हणजे एक तास झाला. आता इथे टोटल तुमचे मिनिटं किती गेले मी एकदा तुम्हाला मोजून दाखवतो. पहिल्या डिव्हिजनमध्ये पन्नास मिनिटं गेले, दुसऱ्या डिव्हिजनमध्ये साठ मिनिटं गेले, पन्नास पन्नास शंभर आणि हे दहा एकशे दहा मिनिटं गेले. आपला टोटल टाइम किती मिनिटाचा आहे? सहा सहा बारा, तेरा चौदा पंधरा, दीडशे मिनिटाचा आहे. मग दीडशे मिनिटापैकी तुमच्याजवळ किती मिनिटं राहिलेले आहेत आता सांगा मला. एकदा कॅल्क्युलेशन परत करतो. हे बघा, पन्नास आणि पन्नास हे झाले शंभर, हे झाले एकशे दहा आणि आपला जो टाइम आहे तो आहे साठ साठ आणि तीस. बघा शून्य सहा सहा बारा तेरा चौदा पंधरा, मग एकशे दहा मिनिटं जर आपण याच्यात घालवले तर या गणितासाठी तुम्ही चाळीस मिनिटं देऊ शकता, आहे की नाही? आता तुम्ही हवं तर इथे टाइम अजून वाचवायला पाहिजे. इथे तुम्ही मराठीसाठी चाळीस मिनिटातच कंप्लीट करायला पाहिजे. हो मित्रांनो, इथे जर तुम्ही चाळीस मिनिटात कव्हर केलं तर तुम्ही इथे साठ मिनिटं देऊ शकता आणि हे दहा मिनिटं तुम्ही इथे अजून वाढवू शकता. म्हणजे तुमच्या गणिताला तुमचे पन्नास मिनिटं देऊ शकता. पन्नास मिनिटात तीस गणिताचे प्रश्न सोडवू शकता आणि हमखास तुम्ही करू शकता मित्रांनो. अजून महत्वाचं प्लॅनिंग आहे, पुढे पेपर टू च सांगत आहे. ट्रस्ट ठेवा. इतर लोकांना कोणत्याही क्लासेसवर ही माहिती जर मिळवून घ्यायची असेल ना तर असे कोर्स ठेवून किंवा मग काहीतरी है ना त्याची फीस चार्ज करून तुम्हाला ही माहिती सांगितली जाते. मी तुमचा मित्र तुम्हाला ही माहिती अगदी व्हिडिओच्या माध्यमातून सहज सांगत आहे, म्हणून त्याला हलक्यात घेऊ नका. ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. बघा आता गणिताला तुमचे पन्नास मिनिटं भेटून राहिले ना, कारण गणित तुम्हाला कॅल्क्युलेशनचा भाग आहे आणि तीसच प्रश्न आहेत आणि तीसच्या तीस प्रश्न तुम्हाला काय असे कॅल्क्युलेशनचे थोडी येणार आहेत, सहज वाचून सुटण्यासारखे पण आहेत. जसे की गणिताचे अध्यापन करत असताना गणिताचा अध्यापक म्हणून तुम्ही काय अध्यापन पद्धतीचा निवड कराल, मग याला काय सोडवण्याची गरज आहे का? नाही. गणितात असे दोन तीन प्रश्न येतात, मग तिथे वेळ वाचू शकतो. मग बघा टार्गेट झालं आपलं फिक्स.
डिव्हिजन झाले आपले कोणचे पाच पाच डिव्हिजनला आपण one first round, second round आणि थर्ड राऊंड मध्ये कंप्लीट केलेला आहे. फर्स्ट राऊंड आपण दोन भाषा घेतल्या, दोन भाषांना आपण तीस आणि तीस साठ प्रश्नांना जास्तीत जास्त आपण इथे चाळीस ते पन्नास मिनिटं देणार आहेत मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर सेकंड राऊंड मध्ये सीडीपी घ्या, सीडीपीचे तीस प्रश्न येतात, परिसर अभ्यासचे तीस प्रश्न, साठ गुण झाले, साठ प्रश्न झाले आणि त्याला तुम्ही साठ मिनिटं देऊन टाकायचे. ओके, म्हणजे झाला काय टाइम तुमचा, आता इथे बघून घ्या. आणि राहिला राऊंड थ्री, तर गणित शेवटी घ्या, गणितात भरपूर वेळ आपला उरलेला असणार आहे. आणि हे सगळं करत असताना मधात जर एखादा अवघड है ना प्रश्न आला तर त्याच्या आरती करत बसायची नाही, है ना, की त्याला बुवा आता कसंच करावं कायच करावं, धडकन सर्कल करून टाकायचा आहे की नाही. सर्कल करा, पहा सुरुवातीपासूनच स्पीड ठेवणं गरजेचं आहे. पेपरचा सुरुवातीपासून स्पीड ठेवायचा आहे आणि कॉन्फिडन्स ठेवायचा आहे. कॉन्फिडन्ससाठी लँग्वेज पासूनच सुरुवात करा, सुरुवातीपासून स्पीड ठेवा, कॉन्फिडन्स वाढणार आहे, ॲक्युरेसी लेवल जास्त राहू द्या. जे प्रश्न हंड्रेड पर्सेंट येतात पटापट सोडवा. ओके, आणि जे प्रश्न येत नाहीत त्याच्यासाठी मी नंतरच्या व्हिडिओमध्ये खूप छान अशा trick सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला काही प्रश्नाची उत्तरे जरी नाही आली ना तर तुम्ही एकदम अंदाजाने म्हणजे लॉजिक लावून ते उत्तर सोडू शकता. त्यासाठी नंतरच्या व्हिडिओसाठी तुम्हाला वेट करावं लागेल. हा व्हिडिओ झाला की लगेच तो व्हिडिओ पण टाकतो. ओके, तर तुमची ॲक्युरेसी लेवल जास्त ठेवा, स्पीड जास्त ठेवा, ॲक्युरेसी लेवल जास्त ठेवा आणि मधात अवघड प्रश्न आलाच सोडून द्या धडकन, त्याला सर्कल करून टाकायचं आणि त्या म्हणजे प्रश्न क्रमांकाला सर्कल करायचं आणि पुढे जात राहायचं. इथे गणित सगळे झाले की मग शेवटी पुन्हा आपण येणारच आहे, आपली सर्कल केलेले कोणते क्वेश्चन आहे ते पटापट दिसतात आपल्याला, कारण डिव्हिजन वाईज आपण पेपर सोडवलेला आहे. आणि मग डिव्हिजन वाईज पेपर सोडवत असताना हाच तर फायदा होते आपल्याला, शेवटी टाइम मिळते आणि शेवटचा टाइम तुम्ही मग ह्या अवघड प्रश्नांवर विचार करून अनालिटिकल लॉजिक लावून उत्तर सोडवू शकता. आता यासमोर पेपर टू चं प्लॅनिंग ऐकूया मित्रांनो. पण मित्रांनो बघा, तुम्हाला एवढं जीव तोडून अतिशय महत्वाची माहिती सांगत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करायला प्लीज कंजूशी करू नका. जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हाईप करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. ओके, चला आता पेपर टू चं प्लॅनिंग आहे का मित्रांनो, perfect Planning आहे, ट्रस्ट ठेवा आणि फॉलो करा. बघा आता पेपर टू चं प्लॅनिंग, आता हा पेपर टू तुम्हाला माहिती आहे सिक्स टू एट साठी आहे, ठीक आहे. याच्यात किती विषय आहेत तर याच्यातही तुम्हाला पहा, याच्यामध्ये डिव्हिजन वाईज डिवाइड करणार आहे आपण, लँग्वेज वन, लँग्वेज टू, ठीक आहे नाही. हे दोन डिव्हिजन आपण फर्स्ट राऊंड मध्ये घेणार. आता फर्स्ट राऊंड, राऊंड म्हणजे काय की सुरुवातीला आपल्याला ते घ्यायचे आहे. मग पहिल्या राऊंड मध्ये फर्स्ट लँग्वेज, सेकंड लँग्वेज, जसं इकडे केलं होतं तसंच इकडे करणार. तीस आणि तीस साठ गुण कव्हर होणार आहेत. आणि लक्षात घ्या, इथे मी तुम्हाला जास्त सांगितलंय पन्नास मिनिटाचा टाइम, तुम्ही याला कमी करून घ्या.
है ना. प्रॅक्टिसनं तुम्ही चाळीस मिनिटात तुम्ही कंप्लीट करू शकता. तुम्हाला आत्ताच टाइम सांगून राहिलो मी या टाईप पेपरला, इथे तुम्ही चाळीस मिनिटं द्यायचे. ओके, चाळीस मिनिटात तुम्ही साठ प्रश्न कंप्लीट करायचे हे डिव्हिजनचे. बघा हे जे साठ मिनिटं आहेत ना, हे हे लँग्वेजेसचे कंप्लीट झाले पाहिजे. आता राऊंड टू कडे या. राऊंड टू तुम्हाला माहित आहे सीडीपीचा आहे आणि पेपर टू ला तुम्हाला डिव्हिजन कमी आहे. काय आहे? भाषा एक, भाषा दोन, C D P. Either you can select social sciences or you can select maths and science. मग तुम्ही एक तर हे निवडलेलं असते, नाही तर हे निवडलेलं असते. पहा आता इथं तीस आणि तीस साठ आणि सीडीपी तीस, नव्वद गुण झालेत. आता नव्वद राहिले किती? साठ गुण. तर साठ गुणासाठी सामाजिक शास्त्र आहे आणि किंवा विज्ञान आहे. मग आता इथे खूपच छान झालेलं आहे. बा चाळीस मिनिटात दोन्ही भाषा, एक तर पहिली भाषा मराठी, दुसरी भाषा हिंदी किंवा इंग्रजी. ओके, आता राऊंड टू मध्ये तुम्ही सीडीपी निवडले. सीडीपी म्हणजे बालविकास आणि अध्यापनशास्त्र, म्हणजेच आपलं मानसशास्त्र. तर त्या मानसशास्त्राला तुम्हाला किती मिनिटं द्यायचे? इथे तुम्ही तीस मिनिटं द्याल, इथे पण तीसच मिनिटं द्यायचे. ओके, चाळीस तीस. ओके, चाळीस आणि हे तीस मिनिटे. किती मिनिटं झाले? चार आणि तीन सात, एक तास दहा मिनिट. आता पहा आपल्याकडे एक तास दहा मिनिट गेल्याच्या नंतर किती टाइम राहिला? एक तास दहा मिनिट गेल्याच्या नंतर आपल्याजवळ पहा तुम्ही सांगा किती राहिला? चार आणि तीन सात. आपले टोटल मिनिटं किती होते? एकशे पन्नास. मग एकशे पन्नास मधून हे जर सत्तर मिनिटं तुम्ही काढून टाकले तर किती राहतात? तीस आणि पन्नास, ऐंशी मिनिटं राहतात. मग आता हे जे सामाजिक शास्त्र आहे ना, डिस्क्रिप्टिव्ह सब्जेक्ट आहे, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, पंचायत राज, तर यांच्यासाठी तुम्हाला ह्या साठ प्रश्नाला ऐंशी मिनिटं द्यायचे. ओके, सामाजिक शास्त्रावाल्यांना हे ऐंशी मिनिटं इथे पुरतात, कारण सामाजिक शास्त्र वाचून सोडवण्याचा भाग आहे ना. बरं, मग आता तुम्ही म्हणाल सर आमचं सामाजिक शास्त्र नाहीये, मग गणित आणि विज्ञान आलं ना पुन्हा गणित, गणिताला वेळ लागणारच आहे. मग पहा ना, मी तुमच्यासाठी किती मोठा वेळ वाचवून ठेवला. ऐंशी मिनिटं तुम्हाला आहेत आणि साठच प्रश्न आहेत, त्याच्यातही तीसक प्रश्न विज्ञानाचे, तीसक प्रश्न गणिताचे, आहे का नाही? मग तुम्हाला गणिताला आणि विज्ञानाला, विज्ञानचे प्रश्न पटपट सोडून घ्यायच्या अगोदर नंतर गणिताकडे यायचं. गणित नेहमी शेवटी ठेवा. पण आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही सांगितलं आम्ही गणित शेवटी ठेवलं आणि शेवटी आम्हाला टाइम नाही पुरला. हे सगळं प्रॅक्टिसचा भाग आहे मित्रांनो. तुम्ही एकदा तरी एक प्रश्नपत्रिका पूर्ण टाइम लावून सोडवलेली असेल तर तुमचा आत्मविश्वास हा खूप येतो. आणि गणित शेवटी ठेवणाऱ्यांसाठी आधी इकडे धावपळ आहे ना. धावपळ म्हणजे काय की सुरुवातीपासून स्पीड ठेवा. पुन्हा एकदा सांगतो, सुरुवातीपासून स्पीड ठेवा.
स्पीड ठेवत असताना ॲक्युरेसी चांगली असली पाहिजे. म्हणजे अंदाजे टोल्या सुरुवातीपासूनच हाणत बसायचे नाही, अंदाजे टोले नाही हाणायचे. त्याच्यासाठी मी सांगितलेलं दुसरा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यासाठी लॉजिक लावून उत्तर सोडवायचे. आणि हार्ड लेवलचे क्वेश्चन असेल धडाधड धडाधड स्किप करा. प्रत्येक डिव्हिजन मधले दहा दहा प्रश्न जर तुम्ही स्किप केले तर पाच डिव्हिजन आहेत, पन्नास प्रश्न स्किप होतील, शंभर प्रश्न तर तुमचे ॲक्युरेट येणार आहेत. आणि प्रत्येक डिव्हिजन मधले दहा दहा प्रश्न सोडवणारे आपण थोडी आहे, आपण काय असे ना साधारण थोडी आहोत. आपल्याकडे नॉलेज आहे, एक्सपिरियन्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आपले प्रत्येक डिव्हिजनचे दोन तीन दोन तीन प्रश्न जरी सोडले तर मग आपल्याला एकशे तीस एकशे चाळीस पर्यंत ॲक्युरेसी लेवल जाते आपली, आहे की नाही? मग त्यातूनच आपला बेस्ट स्कोअर होतो. आणि ही टीईटी तुम्ही क्वालिफाय होण्याची मिनिमम रिक्वायरमेंट किती आहे? तुम्हाला ओपनला पाहिजे तिथे किती, साठ टक्के. तुमचे एकशे पन्नासचे साठ टक्के काढून पहा, झिरो झिरो कॅन्सल आहे की नाही? हा झिरो गेला, पंधरा सेकंद नव्वद गुण पाहिजेत, बरोबर आहे की नाही? हे नव्वद गुण तुम्हाला इथे सहजपणे मिळतात मित्रांनो. भाषा एक दोन आणि त्याच्यानंतर सीडीपी आहे, सामाजिक शास्त्रात आहे, याच्यातच तुमचे नव्वद गुण कव्हर होतात. किंवा गणित विज्ञान याच्यामध्ये टार्गेट नेहमी ओपन मधूनच क्वालिफाय व्हायचं ठेवा. कॅटेगरीमधून पास झाले तर पुढे चालून फक्त कॅटेगरीच्याच जागा तुमच्या नशिबात येणार आहे. जर तुम्हाला कॅटेगरीचं रिझर्वेशन घ्यायचं आहे आणि ओपनमध्ये देखील तुम्हाला आपला नशीब आजमावायचा, तर तुम्हाला ही टीईटीची परीक्षा ओपन मधून पास व्हायची गरजेची आहे. नव्वदच्या पेक्षा जास्त मार्क पाहिजेत, कमीत कमी नव्वद मार्क पाहिजेत, बरोबर आहे. आणि हे घेणं काही अवघड आहे का? नाही. कमीत कमी ब्याऐंशी त्र्याऐंशी मार्क पाहिजे. मग हे घेणं काही अवघड आहे का? अजिबात नाही, तुम्ही सहज करू शकता मित्रांनो. अगदी ट्रस्ट ठेवा, सुरुवातीपासून सांगितल्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन फॉलो करा. याच्या आधीचाही आपला एक नियोजनाच्या संदर्भात व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही पुन्हा पहा. हा व्हिडिओ देखील पुन्हा पुन्हा पहा. या व्हिडिओला तुम्ही मित्रांनो काय करायचंय, लाईक करायचंय, भरभरून लाईक तुमच्या आता इथे अपेक्षित आहेत मित्रांनो. कारण काय की आपलं छोटं चॅनल आहे आणि बऱ्याच वेळा लोकांना काय होते की मोठ्या चॅनल पाहायची सवय लागलेली असते आणि त्याच्यामुळे आपले जे छोटे छोटे चॅनल आहेत ते त्याच्यावर लोकांना ट्रस्ट वाटत नाही. पण बघा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही असं आपलं चॅनल ओपन करता तर त्यावेळेस काय करायचंय, त्या व्हिडिओच्या लिंकला टच करा आणि व्हिडिओच्या लिंकमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती जॉईन करा. टेलिग्रामवर तुम्हाला हे सगळ्या जे काही मी प्लॅनिंग सांगतो त्याचे फोटोज त्या ठिकाणी मिळतात, त्या ठिकाणी तुम्हाला इतरही अपडेट मिळत राहतात. एवढंच नाही मित्रांनो, तर तुम्हाला एक आणखीन मी विनंती करण्यासाठी व्हिडिओ दाखवत आहे. बघा, आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही काय करायचंय, हा प्लॅनिंगचा व्हिडिओ बघा. आता मी याला ओपन केलं, अभ्यास झाला नाही तरी देखील तुम्ही टीईटी सहजपणे पास होऊ शकता. तर याला ओपन केल्याच्या नंतर बघा तुम्ही इथे हे जे साईडला, याला साईडला करा. इथे तुम्हाला ऑप्शन आहेत मित्रांनो, इथे हाईप म्हणून ऑप्शन येते एक, त्या हाईपला तुम्ही टच करा, जेणेकरून काय होते, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचत असतो. ओके, किंवा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर भरभरून लाईक करा, कंजूशी करू नका. किंवा thanks म्हणावं असं वाटलं तर इथे एक सुपर थँक्सचा ऑप्शन आहे, तुम्ही त्या सुपर थँक्सचा वापर करून काय करू शकता, तुम्ही तुम्ही थोडीशी त्या ठिकाणी thanks वेगळ्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला सुपर थँक्सचा वापर करून तुम्ही thanks देखील म्हणू शकता. पण मित्रांनो, तुमचं प्रेम हेच माझ्यासाठी खूप आहे आणि भरभरून लाईक आणि सपोर्ट ह्या तुम्ही जर केल्या तर आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होऊ शकते. माझ्या तुम्हाला या महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेत पास होण्यासाठी मनापासून खूप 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 शुभेच्छा आहेत मित्रांनो. तुमचा पेपर हा खूप चांगला जाणार आहे आणि आत्मविश्वास ठेवा, शेवटपर्यंत टिकवून ठेवा. पेपरला जात असताना काही गोष्टीची काळजी घ्यायची आहे, त्या गोष्टी कोणत्या आहेत त्याच्या संदर्भात व्हिडिओ बनवलेला आहे, त्या सगळ्या सूचना एकदा ऐकून घ्या फक्त आणि त्याच्या संदर्भात डॉक्युमेंट सोबत ठेवा. आपको आपकी मंजिल प्राप्त करने से अब कोई नहीं रोक सकता, है की नाही? आणि शेवटी एक पुन्हा गोष्ट की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. आणखीन काही सूचना द्यायच्या असतील तर त्या देखील कमेंटमध्ये तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.